हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक वीस डिसेंबर दोन हजार चोवीस, शालिवान शके एकोणीसशे शेहेचाळीस संवत्सर, क्रोधी अयन दक्षिण ऋतू हेमंत, मास मार्गशीर्ष पक्ष कृष्ण तिथी. मित्रांनो, आजची पंचमी तिथी आहे. सकाळी दहा वाजून एकोणपन्नास मिनिटांनंतर षष्ठी तिथीला सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे. नक्षत्र मित्रांनो मघा नक्षत्र आहे. उत्तर रात्री तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटांनंतर पूर्वा फाल्गुनी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो विष्कंभ योग आहे. सायंकाळी सहा वाजून अकरा मिनिटांनंतर प्रीती योगाला सुरुवात होईल. करणदोष मित्रांनो तैतिल करण आहे. सकाळी दहा वाजून एकोणपन्नास मिनिटांनंतर गरज करणाला सुरुवात होईल आणि रात्री अकरा वाजून तीस मिनिटांनंतर वणीस करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य धनु राशीत असेल, चंद्र सिंह राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे सूर्योदय सकाळी सात वाजून आठ मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून पाच मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिवा शिवा शंभो आज्ञा प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागी महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरांमध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने हेमंत ऋतू मार्गशीर्ष मासे कृष्ण पक्षे शुक्रवार वासरे मघा नक्षत्रे विष्कंभ योगे तैतिल करणे पंचमी शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न मेकडाप्पा मोहपात दुरित क्षयद्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी दहा वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेला पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे. त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक वीस, बावीस, तेवीस, चोवीस आणि सव्वीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आता नाहीत मित्रांनो. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक बावीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक तेवीस, पंचवीस आणि सव्वीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक बावीस, तेवीस, पंचवीस आणि सव्वीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिनांक वीस, बावीस, तेवीस, चोवीस आणि सव्वीस. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक तेवीस, पंचवीस आणि सव्वीस. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक वीस. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिलेले आहेत दिनांक बावीस, तेवीस, पंचवीस आणि सव्वीस. यामध्ये आपण केवळ महादेवाची प्राणप्रतिष्ठा करू शकता, अर्थात शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा करू शकता किंवा महादेवाच्या अवतारांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता. विधिवत पंडिताच्या माध्यमातून देवकाळामध्ये मंदिरात किंवा घरी मित्रांनो, घरी करायचे असेल तर यासाठी काही नियम वेगळे आहेत, ते आपण पंडिताच्या माध्यमातून जाणून घ्यावे. त्याचे आचरण जर आपल्याकडून होत असेल तरच आपल्या देवघरामध्ये शिवलिंग स्थापन करा मित्रांनो. आणि महत्वाचे म्हणजे प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून या मूर्तीवर आपल्याला रुद्राभिषेक घेणं फार गरजेचे आहे, जे पंडित लोक मंदिरामध्ये घेतात, म्हणून मंदिरामध्ये जागृतपणा जास्त असतो मित्रांनो. घरी आपण जर असा अभिषेक घेत असाल तरच आपल्याला ते मूर्ती आशीर्वाद देण्यालायक असते, जागृत असते मित्रांनो. अन्यथा अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील खंडित मानून एक दिवस त्यांचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेमध्ये वेळेमध्ये काही वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा येणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घेऊन नवीन संकल्प तयार करा आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करा मित्रांनो. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो षष्टी श्राद्ध कर्म आहे. आपले पूर्वज जर आपल्याला सोडून या तिथीवर परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावे आपल्याला पिंडदानयुक्त असे श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. पंडिताच्या माध्यमातून विधिवत पितृकाळामध्ये घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा.
तेव्हाच आपली ही पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल, त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असतील तर आपण करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू देऊ नका, अन्यथा आपणास दोष लागण्याची शक्यता राहते. राहुकाळ सकाळी साडेदहा ते बारा वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या सूक्ष्म काळामध्ये राहू हा अत्यंत प्रभावी असतो मित्रांनो, तेव्हा तो आपली कामे बिघडवू शकतो. तेव्हा आपण कृपा करून या वेळेमध्ये आपली महत्त्वाची कामे करू नका, ती इतर वेळेमध्ये करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होईल. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये सध्या गुरु बारा ऑक्टोबर पासून वक्री झालेला आहे. तो सात जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत वक्री असणार आहे. या वक्रीपणाचे फळ तो आपल्या कुंडशी कुंडलीशी जसा संबंधित आहे त्याचप्रमाणे तो फळ प्रदान करणार आहे आणि ज्या घरामध्ये तो बसलेला आहे गोचरीने त्या घरासंबंधी फळ देणार आहे. तेव्हा मित्रांनो, या गुरुच्या शुभाशुभ किंवा मिश्र स्वरूपाचे फळ प्राप्त होण्यासाठी आपल्याला चांगल्या जाणकार ज्योतिषाला भेटावं लागेल मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभो महादेव.